तुमच्या उपस्थितीत, तुमच्या हस्ते विधिवत शिवरायांच्या मूर्तीची या ठिकाणी पूजा झालेली आहे. अ, अनेक अ, सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही योगदान देताय, पण हा एक वेगळा क्षण आहे तुमच्या आयुष्यात, अ, कारण समाजासाठी काहीतरी देणं लागतं या उद्देशाने आपण अनेक गोष्टी अशा करत आलेल्या आहेत. पण आजचा जो क्षण आहे आणि आत्ता जी पूज पूजा आपण विधिवत केलेली आहे आणि शिवरायांची या ठिकाणी प्रतिमा सगळ्यांसाठी एक शिवमूर्ती हे तेज तेजोमय अशा प्रकारचा हा क्षण सगळ्यांच्या आयुष्यात एक आलेला आहे, तुमच्यासुद्धा आयुष्यात आलेला आहे. काय भावना आहे?
भावना शिवरायांच्या बाबतीत व्यक्त केल्या जात नाही, त्या आतल्या आत असतात. तरी पण प्रगट करायच्याच जर झाल्या तर प्रथम मी ह्या नगरीचे प्रथम नागरिक आमचे मित्र चेतनराव चव्हाण नगर नगराध्यक्ष यांना धन्यवाद देतो. ते माझ्याकडे जेव्हा आले की असं असं आहे आणि तेव्हाच मी संकल्प केला की महाराजांची मूर्ती माझ्या मेहनतीच्या कष्टाने ते जर इथं जर हे होत असेल, रूढ होत असेल तर त्याच्यासारखा भाग्यवान मी दुसरा कोणी नाही आहे. म्हणून हा संकल्प सोडला आणि अवघ्या काही महिन्यात एका एखाद्या वर्षात आम्ही ते आता स्थापन झाली, लोकांनी त्याचं दर्शन घेतलं. फक्त इथं माझ्या भावना मी एवढ्याच प्रकट करीन, कारण नगराध्यक्ष बाकीचं बोललेलं आहे. मी युवक आमचे तालुक्यातले बऱ्या मोठ्या प्रमाणात येत आहे, म्हणून मी युवकांना एकच संदेश देऊ इच्छितो. काल परवा महाराष्ट्राच्या कोपऱ्यात काय झालं, अगदी लहान मूल न बघता म्हणजे क कसल्या वृत्तीची मंडळी इथं आज आमच्या देशात वावरते आहे हे तुम्ही बघतायत. आणि म्हणून कलकत्त्यामध्ये तुम्ही बघा एक डॉक्टरची काय हालत झाली. तेव्हा मी माझ्या इथल्या तमाम तालुक्याच्या तरुणांना एवढंच सांगेन की एखाद्या साडेसहा सात वाजता जर एखादी तरुणी जर वाटेवरून जात असेल आणि तुम्ही जर दोघे तिघे चौघे जर गप्पा गोष्टी करत असाल तर त्यावेळी ती भयभीत न होता तिला आत्मविश्वास वाटला पाहिजे की माझा भाऊ, माझे भाऊ इथं उभे आहेत आणि त्या आत्मविश्वासाने तिला काळोखातसुद्धा जायला अतिशय मनमोकळेपणाने त्याला वाट दिली दिसली पाहिजे. हा आत्मविश्वास तुमच्या बहिणीमध्ये, तुमच्या आईमध्ये, तुमच्या बायकोमध्ये, सगळ्यामध्ये निर्माण करा, तेव्हाच खऱ्या ह्या पु पुतळ्याचा अर्थ मी आम्ही सगळं गम मिळवलं असं मी समजेन. आणि परत एकदा तरुणांना सांगेन, दिसणारी स्त्री ही तुमची बहीण आहे, आई आहे, बायको आहे, याने आणि तरच महाराजाने ही खरी खरी आज आम्ही आज आम्ही आज सत्कार केलेला आहे. त्याच्यामुळं तुमच्यासाठी मी परत एकदा धन्यवाद देतो. जय शिवाजी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.